आ आपली आईता आ जो असे जागता. आपली आईता आ आपली आईता ए जागता आपली आईता तो असे जागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र, कुळी कन्या पुत्र होती सात्विक, कुळी कन्या पुत्र होती सात्विक.
धन्य माता पिता तया, धन्य माता पिता तया कुळी कन्या पूत हे कुळी कन्या पूत आ होती जे सात्विक.
कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक कुणी कन्या पुत्र.
तयाचा हरे घवा देवा दया हरे वाट देवा वाट देवा तया रे वाट देवा. आ रामा रामा आ तयाचा हरी वाट देवा वाट देवा दया जारी वाट देवा दया हरी वाट देवा दया हरी वाट दया हरी वाट देवा.
दया सारे का वाट देवा तया हरिक वाट देवा. तया सारे का आ ये
वा.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, ये तयाचा हरिक वाट देवा. आ हरिक वाटे देवा वाटे देवा दयाचा हरिक वाटे देवा दयाचा दयाचा हरिक.
तयाचा हरिक तयाचा हरिक वाट देवा तयाचा हरिक वाट देवा कुणी कन्या पोत कोणी कन्या पुत्र सात्विक कोणी कन्या पुत्र कोणी कन्या पुत्र कोणी कन्या पुत्र कोणी कन्या पुत्र कोणी कन्या.
सर्वांनी टाळी वाजवायची, टाळी वाजवायची, टाळी वाजवायची, आवाज नाही. सर्वांनी टाळी वाजवायची, भजन करायचं.
विठ्ठल विठ्ठल
पुरुष मंडळी टाळी वाजवायची. बोला
कृष्णा
सद्गुरु संत तुकाराम
महाराज
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
धर्मवीर संभाजी
महाराज की जय.
झाला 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 झाला.
तरी मोबाईल हरवलेला आहे, तो आमचे असणारे बाळासाहेब काका दाभाडे यांच्याकडे आहे. तरी कोणाला पाहिजे असेल तर
काय
कोणाचा असेल तर इथं येऊन ओळख पटवून घेऊन जा.
चला पुढं सरका, पुढं सरका,
दत्त जयंतीच्या निमित्तानं बक्षीस ठेवले, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा.
चला चला. आमचं महाराजाकडेच मोबाईल आहे काय?
मला
कदम महाराज असं असेल तर पहिला नंबर आम्हीच लावतो.
हॅलो.
आपुलिया हिता जोसे जागता धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवता करीते श्रवण, गीता भागवता करीते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मजा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मजा घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी इको कमी करून टाकता थोडं. हॅलो हॅलो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी ज्याच्या सत्तेमुळे गायनाचार्य गायन करतात, मृदुंगाचार्य मृदुंग वाजवतात, टाळकरी टाळ वाजवतात, ज्याच्या सत्तेमुळे तुम्ही येथे बसलेला आहात, ज्याच्या सत्तेमुळे हा देह बोलतो आहे, नव्हे नव्हे ज्याच्या सत्तेमुळे हे सार विश्व चाललेलं आहे, त्या पांडुरंगाचं प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो
प्रथम नमन. प्रदीप.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षभूतं भावार्थीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि, सद्गुरुतं नमामि. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी उपस्थित गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी मंडळी, माईक सिस्टीमवाले दादा, उपस्थित सर्वांना प्रथमतः या ठिकाणी धन्यवाद देते. त्याचबरोबर आपली महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि या भूमीमध्ये विश्व मांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानव जातीच्या कल्याणाकरिता ज्यांनी गीतेवरती ब्रह्मानंदाची लहर प्रकट करावी असे ज्ञान्यांचे राजयोग्यांची माऊली साधकांचे माईबाप माऊली महावैष्णव ज्ञानोबा आहे. त्याचबरोबर देवमान्य संतमान्य जगमान्य वारकरी संप्रदायाला भागवत नावाचा खांब देणारे, तुमच्या आमच्या अंतःकरणाचं अधिष्ठान असणारे पैठण निवासी शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज. त्याचबरोबर ज्यांचा अभंग आज या ठिकाणी सेवेकरिता घेतलेला आहे, साहित्य सोन्याच्या खाणीतून ज्यांनी शब्दरत्नांची निर्मिती केली, गीता, भागवत, वेद, उपनिषदे या ग्रंथांचं मंथन करून ज्यांनी पंचमवेद गाथा तयार केला. एवढंच नाही तर आई कनकाई माता, वडील वल्लभा यांच्या वंशामध्ये हे ज्ञानरत्न जन्माला आलं. हो, साक्षात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचे असे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु जगद्गुरु जगदवंदनीय जगततुल्य महान भगवत भक्त संत सम्राट संत शिरोमणी देहू निवासी असणारे भगवंताचे लाडके भक्त श्री संत तुकोबारायांचा चार चरणांचा हितपर प्रकरणातील अभंग विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा हा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की परमपुरुष परमात्मा परमाराध्य रुक्मिणी प्राणसंजीवन जगताधार पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने आणि सकल संतांच्या कृपा आशीर्वादाने चालू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि आज या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये दत्त जयंती हा महान असा पर्वकाळ मानला जातो. आणि या दत्त जयंतीच्या या मुहूर्तावरती श्री दत्त तरुण मंडळ यांनी या सप्ताहाचं केलेलं हे भव्य दिव्य असं आयोजन नियोजन आणि या ठिकाणी या सप्ताहाला कीर्तन, त्या कीर्तनाचं आयोजन या ठिकाणी करतायत. मला काकांनी सांगितलं की आठ वर्ष झालं आणि आज हे आठवं वर्ष आहे आणि आठव्या वर्षामधलं आज सहाव्या दिवसाचं कीर्तनरूपी पुष्प गुंफण्याचं कार्य माझ्यासारख्या पामराकडे आलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. आता कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर या ठिकाणी महिला मंडळी आहेत, पुरुष मंडळी आहेत, तुम्हाला सगळ्यांना माझा एक प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं सगळ्यांनी मोठ्यानं उत्तर द्यायचंय. तुम्ही आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात, तुम्ही या ठिकाणी कीर्तनाला आलेला आहात, ते तुमच्या मनाने आलात का तुम्हाला कोणी बोलवलं म्हणून आलात? तुम्ही मनाने आलात. पुरुष मंडळी तुम्ही तुम्ही तुमच्या मनाने आलात. काका आपल्या मनावर नाही म्हणून तरी बरं आहे. आपल्या मनावरती असतं तर आपण कधीही पाऊस पाडला असता, कधीही बंद केला असता, कधी ऊन पाडलं असतं, कधीही सावली केली असते. अहो आपल्या मनावर नाही म्हणून तरी बरं आहे. आपण इथं आलेलो आहोत, तुम्ही इथं आलेला आहात ते तुमच्या मनाने नाही. एक वाक्य बोलून जाईल, सर्वांनी लक्ष देऊन ऐका.
पहा, सपने सभी सजाते हैं, सपने सभी सजाते हैं, लेकिन टूट जाते हैं. कीर्तन में वही आते हैं जिन्हें भगवान बुलाते हैं, जिन्हें भगवान बुलाते हैं. मग या ठिकाणी कीर्तनाला आलेला आहात ना, नुसतं बसून नाही राहायचं, तर काय करायचं? मुखानं टाळीन हातानं झोप गेली नाही का? काय करायचं? हातानं टाळी आणि मुखानं भगवंताचं नामस्मरण करायचं. विठ्ठल विठ्ठल. सेवेकरिता घेतलेला अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. कोण तुकोबाराय? इको बंद करून टाका. कोण तुकोबाराय? अरे जाळूनी संसार बैसले अंगणी ते तुकोबाराय. कोण तुकोबाराय? अरे गळका ताट फुटका माठ तरी शेवटी वैकुंठाचीच वाट, ते तुकोबाराय. तुकोबाराय एक संत होते, तुकोबाराय एक साधू होते. आज आपण संत कोणाला म्हणतो, साधू कोणाला म्हणतो? अहो भगवी वस्त्र घातली, पांढरे कपडे घातले की झाला संत, झाला साधू. आपण त्याला संत म्हणतो, आपण त्याला साधू म्हणतो. परंतु संत कुणाला म्हणावं, साधू कुणाला म्हणावं, लक्ष देऊ नाही का? पोटात नाही आन, घरात नाही दान, लोकात नाही मान, तरी चित्तात समाधान, त्याला संत म्हणावं, त्याला साधू म्हणावं. आणि जगद्गुरु तुकोबाराय हे एक संत होते, ते एक साधू होते. तुकोबाराय हे व्यक्तिमत्व एवढं महान होतं की तुकोबारायांच्या संदर्भामध्ये कोणती गोष्ट असू दे, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ताकद होती. मग त्यांच्या बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, पावलामध्ये, वाणीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये ताकद होती. मग तुकोबारायांच्या चालण्यामध्ये एवढी ताकद होती की तुकोबाराय ज्या पायवाटेनं जायचे ती पायवाट विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. कोण विठ्ठल विठ्ठल म्हणत होतं? कोण? तुम्ही सगळ्यांनी मोठ्यानं बोलायचंय, कारण प्रॉब्लेम असा आहे, एक तर वयामानानुसार मला काही थोडं कमी आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मोठ्यानं बोलायचंय. पहा, तुकोबाराय ज्या पायवाटेनं जायचे ती पायवाट विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. इकडं आपली वाट लागली तरी आपण विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग त्यांच्या चालण्यातच ताकद होती असं नाही, तर तुकोबारायांच्या नावामध्ये एवढी ताकद होती की पहा, तुम्हाला मला कोणीतरी भेटलं आणि भेटल्याच्या नंतर म्हटलं की तू महिनाभरामध्ये मरणार आहे, यमराज येणार आहे आणि तुझा प्राण घेऊन जाणार आहे, असं जर आपल्याला कोणी येऊन म्हटलं तर आपल्याला आनंद होईल का? काकी होईल का आनंद? नाही होऊ शकत. अहो, कोणी असू देत, आपल्याला आनंद होऊ शकत नाही. अहो, ज्यावेळेस आपण यमा
हाय तुकाराम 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 राम तुकाराम तुकाराम हाय नाम घेता कापेयमय नाम घेता कापेयमय धन्य तुकोबा समर्थ हा तेने केला हा पुरुषार्थ.
नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ,
तेने केला हा पुरुषार्थ. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, नाम घेता कापेयम.